माझे पुतळे जाळले, काही फरक नाही पडत. पण मी निर्णय घेतला, माझ्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे अडीच लाख विद्यार्थी आहेत, बाराशे छप्पन विद्यार्थ्यांसाठी अडीच लाख विद्यार्थ्यांचं नुकसान करणार नाही. शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जासाठी कदापि तडजोड करणार नाही. मंत्रिपद गेले तर चालते, अशा प्रकारचा निर्णय घेतला. म्हणजे आपण जर एखादे चोचले धंदे जर आपण जर पूर्वाचे गेले तर या पोराचं नुकसान होईल. मी निर्णय घेतला, काही झालं चालते, शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जासाठी मी कदापि ऍडजस्टमेंट करणार नाही. आज त्र्याऐंशीवा दिवस आहे, मी तुम्हाला जबाबदारी सांगतो, त्याच्यापैकी बाराशे चौपन्न विद्यार्थ्यापैकी सजीव तीनशे पासष्ट विद्यार्थी पात्रता धारक आहे, त्यांना ऑर्डर दिल्या, मी रुजू होत नाही, मला हटवण्याचा प्रयत्न करत आहे, मला वाकवण्याचे प्रयत्न करत आहे, मोर्चे काढले, काय हे झाले झालं, परंतु मी जबाबदारी सांगतो, माझ्या विद्यार्थ्याचं हित माझ्याजवळ आहे, माझ्या विद्यार्थ्याचं हित मला पाहायचं आहे. जोपर्यंत पात्रता धारक शिक्षक शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवणार नाही तर भविष्यामध्ये, कारण शासकीय आश्रममध्ये कोण शिकणार? शासकीय आश्रमशाळेमध्ये गरिबाचा विद्यार्थी शिकते, मुली आणि मुलगी शिकते. आज शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास निर्माण झाला पाहिजे, हा संकल्प ठेवून संजीव आम्ही काम करत आहे. सतराशे एक्क्याण्णव शिक्षक शंभर टक्के पुढच्या म्हणजे तीस नोव्हेंबरच्या आत शंभर टक्के रुजू होणार म्हणजे होणार, काही झालं चालते, मी थांबणार नाही. आता संजीव अपप्रचार कसं करते, हेच बाह्यस्रोत झाले, बाह्यस्रोत झाले म्हणजे याचा अर्थ मी माझ्या माझ्या विभागामध्ये प्रायव्हेटीकरण आणणार नाही. अशोक उईके मेला तरी चालते, काही झालं चालते, पण खाजगीकरण कधी येऊ देणार नाही. परंतु माझ्या विद्यार्थ्यासाठी पर्याय व्यवस्था म्हणून बाह्यस्रोतद्वारे शिक्षकांची भरती करत आहोत. परंतु अपप्रचार कसे करते संजीव माहित आहे का? खाजगीकरण, खाजगीकरण. आता तुम्हाला काय समजते? तुमचं जमलं म्हणजे चांगलं, नाही जमलं चांगलं. खबरदार, मी एक या ठिकाणी मंत्री म्हणून आवाहन करतो, माझ्या अडीच लाख विद्यार्थ्यांसाठी चारशे नव्वद शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा माझा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या शिक्षणाबाबत, त्यांच्या गुणवत्तेबाबत भविष्यात चर्चा करण्याची गरज आहे ना. हेच जर शिकवले, बी एड आहे, कोणी बी एड आहे, शिकवता येत नाही, हेच जर राजकारण करल तर आमच्या पोरायला कसं शिकवल? चिंता करायची नाही सर, काही झालं चालते. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सोबत आहे, एकनाथजी शिंदे सोबत आहे, अजितदादा सोबत आहे आणि संजयजी राठोड सोबत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गुणवत्ता प्राप्त शिक्षकाच विद्यार्थी निर्माण होईल. जबाबदारी सांगतो, घाबरत नाही, चिंता नाही. उच्च विद्याभ्यास सचिव, एम एस सी पीएचडी आहो, बत्तीस वर्ष पोरायला बीएससी एमएससीच्या पोरायला शिकवलं मी. लिव्हर काय, किडनी का, क्वालिफाईड आहे, बोगस नाही. पीएचडी केली दोन हजार दोन ला, त्यामुळे मला त्याचं शिक्षणाचं महत्व माहित आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी चर्चा होते का असं का करते. संकल्प केलेला आहे यावर्षी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून झाल्यानंतर दोनच संकल्प केले मी. बाकी तर योजना चालू राहणार आहे, शिक्षक शिकवणार आहे, ठक्कर बाबा राबवणार आहे, पन्नास चौपन्न होत राहणार आहे, वीस चौपन्न होत राहणार आहे. दोनच विषयावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. मिशन आदिवासी विभागाचं मिशन दोनच विषय, मुलं मुली, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आमच्या बहिणी.